काहून फुगली? हम्म?
दुसऱ्यांदा खायचा टाइम आला पण एकदा सुद्धा विचारलं नाही तू जेवली का, सतर खायला द्या.
अरे मी जेवलोय का? दुसऱ्यांदा घेण्या देण्याची माझ्यावर रुसून बसली आणि झोपली की घरात. अं, सकाळी नुसतं चहा मागितला, चहा दिला नाही रे म्हणून मी खवळलो थोडं. खवळलो म्हणजे नुसतं
मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पडेगा.
म्हणलं चहा देत नाही, अमकं करीत नाही, तमकं करीत नाही, तुम्हीच पितात. त्याच्याहूनच की लगेच मला म्हणते आम्हीच पितो तर असं करतो म्हणतात आणि तुम्ही काय घेत नाही, दिलं तर पित नाही. मला चहा तर आवडतच नाही. एखाद दिवस म्हणलं पण त्यामुळे घेण्या देण्याची. आता किती वाजले? आता एक वाजली बघा
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि निवांत झोपली. आता जाऊन विचारतो काय झालंय. पोराला घेऊन झोपलेली आहे. बघतो, व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर चला जातो मी तिच्याकडे, बघू काय करते काय नाही. घरात झोपलेली आहे ती निवांतमध्ये पोराला घेऊन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, जातो तिच्याकडं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आतमध्ये झोपली वाटते, झोपून राहिली वाटते. I I I I, अरे काय आय नाही बघा.
मला बोल नका तिकडं फार.
अरे पण काय झालंय काय? हम्म काय झालंय? आय हे बघा असे झोपली. काही का काही काय का काही नुसतं चहा मागितला म्हणून प्रत्येक काम सांगितलं का असं करते, कोणतंच काम नाही ऐकणार आणि झोपून राहिली. किती एक वाजली, सव्वा एक वाजली आणि उठितो इथं झोपून. ऐ काय झालंय? जेवण द्यायचंय का नाही?
नहीं।
हा देणार आहे का? ओय द्यायचंय का? बघा थांब. <laughs> एक अशी काही
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है।
काऊन फुगले? हम्म?
दुसऱ्यांदा खायचा टाइम आला पण एकदा सुद्धा विचारलं नाही तू जेवली का, सतर खायला द्या.
अरे मी जेवलोय का? दुसऱ्यांदा खायची टाइम आली जणू. काय दुसऱ्यांदा काय खायचं? हा अय द्यायचे का?
जेवलो का जेवलो.
हा देणार आहे का नाही? हम्म घेण्या देण्याचं फुगत आहे नुसतं. महत काम नाही ऐकत आणि रुसलं आणि फुगत आहे झोपत आहे. <laughs> बघा असे करते ते. मग काय करावं सांगा, तुम्हीच सांगा. हे असं जर केलं बघा घरात काय राडा आहे, काही काही टायवील कुठे काय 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 आणि झोपून राहिली. बघा चला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.